आपण आता मुगाचे वडे बनणार आहे. मस्त मी एक वाटी मूग भिजायला टाकले होते. पूर्ण मूग आपले भिजून घेतलेले, रात्री भिजायला टाकले होते मी मूग. आपण आता हे पूर्ण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे. त्याच्यात एक अद्रक आणि एक मिरची आणि आता हे आपण मिक्सरला पूर्ण काढून घेतलेले आहे. आता त्याचं साहित्य मी सगळं काढून घेतलेलं आहे आणि थोडं आता अद्रक मी कट करून घेतलेली आहे, थोडी मिरची, कांदा, तीळ आणि लाल तिखट, थोडी कोथिंबीर, लसूण खोडून घेतलेला आहे, जिरे आणि बेसन पीठ घेतलेले आहे. आपण आता हे सगळं साहित्य याच्यामध्ये टाकून देणार आहे मुगाच्या मिश्रणमध्ये. हे सगळं असं टाकून घ्यायचं. लसूण खोडूनच टाकायचा, खूप छान लागतो तसा लसूण. मिरची बी कट करून घ्यायची आणि आता आपल्याला एक चमचा मीठ टाकून घ्यायचं. कट केलेला कांदा त्याच्यामध्ये टाकलेला आहे मी आणि एक वाटी बेसन पीठ घ्यायचं. आता आपण हे सगळं मिश्रण असं मिक्स करणार आहे याच्यात आणि थोडी एक चमचा हळद टाकायची. आता मी कोथिंबीर टाकून घेतली त्याच्यामध्ये. आता हे सगळं मिश्रण मी एकखट्टी करून घेणार आहे. हे बा पूर्ण मिश्रण माझं झालेलं आहे. आता मी याच्या छोट्या छोट्या अशा लाट्या करून घेणार आहे. पूर्ण झालेले. आता थोडं मी असं हातावर घेणार आहे आणि थोडं बोटानं आपल्या थोडं थापडून घ्यायचं याला. हे पहा पूर्ण मी आता हे असं करून घेतलेलं आहे. आता आपण तेल मांडलेले गॅसवर तापायला, तेल आपलं तापलेलं आहे. आता आपण पूर्ण याच्यामध्ये एक एक टाकून देणार आहे. आता सगळं मी टाकून घेणार आहे. हे पहा पूर्ण मी असं टाकून घेतलं. गॅस थोडा स्लोच ठेवायचा, फुल नाही करायचा. आता हे मी आता हे पलटी देऊन घेणार आहे. मस्त असे पलटी द्यायची आता सगळे आपल्याला याच्या. हे पहा हळूहळू पलटी मारून घ्यायची. आता हे मी सगळे पलटी देऊन घेतलेले आहे. आता मी गॅस फुल केलेला आहे. गॅस आता आपल्याला फुल करून घ्यायचा. आणि हे बघा मस्त असे तळलेले आपले, आता मस्त लाल झालेले. आणि आता आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहे. थोडा सॉस घेतला मी आणि आपले तयार झाले मुगाचे वडे. खूप छान लागते.